काय रे?
या वर्षी काय कार्यक्रम नियोजन आहे का नाही नवरत्नाचं?
काय मला बी माहित नाही कडे.
हा मग.
अरे ते खरं हो राव, यंदा कार्यक्रमाचं आहे जणू नियोजन, ते ग्रामपंचायतनं काहीतरी फेस्टिवल ठेवलंय वाटतं.
हो, लय मोठा कार्यक्रम ठेवला म्हणले.
म्हणते तर मला बी एवढं म्हणजे माहिती नाही.
कोणाला माहिती मग?
अरे किसनला माहिती असेल राव.
कोण आपला किसन?
हो, किसनला.
अरे मग लाव त्याला फोन मग.
लावू काय?
हा, लाव लाव.
थांब, त्याला फोन लावतो. हॅलो, अरे किसन इकडे ये ना जरा, बसलो बाहेर. ये ये, राहू दे काम, ये.
तर आम्हाला माहिती घ्यायची म्हणा.
येतोय बाबा, येतोय.
किसन आला.
कवार रे?
अरे.
किती वेळ बेटा वाट बघायची तुझी?
काय झालं?
आधी काय बोलताय अशा?
काय झालं?
काय ती कार्यक्रमाचं?
कोणत्या?
नवरत्नाचं आपलं.
ते नाही होय, ते ग्रामपंचायतनं कोणते कार्यक्रम ठेवले जणू.
हो.
फेस्टिवल.
अरे यार, तुम्हाला सांगायचं राहिलं राव.
हा.
अरे तीन जिल्ह्यातून लोक येणार आहेत ना कार्यक्रम बघण्यासाठी ते.
काय म्हणतो?
हो.
काय म्हणतो?
आज मोठा कार्यक्रम ठेवला आहे ग्रामपंचायतने.
बस, बस,
बस बस.
म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती सांगावं लागेल मला त्याची.
हा.
आज मोठा कार्यक्रम ठेवला ना ते.
काय?
ती कार्यक्रम असा आहे ती लहान लेकराचा बी कार्यक्रम आहे आणि महिलांसाठी बी कार्यक्रम आहे.
हा.
हा.
हो, आता ती तुम्ही ती होम मिनिस्टर कार्यक्रम बघितला का?
हो, पाहिलाय ना.
हा.
हा, पाहिलाय.
ती सुद्धा कार्यक्रम ठेवला ना आपल्या इथं.
तिथं आपल्या इथं?
हो, आणि मस्त कार्यक्रम आहे. आता लहान लेकराचे आता 6 तारखेपासून 7 तारखेपर्यंत असे लहान लेकराचे आणि मोठे बी लेकराचे असे डान्स ठेवलेले इथं.
असं आहे का? डान्स ठेवले.
आणि ही असं तसं नाही, त्याला बक्षीस आहे विशेष म्हणजे.
किती बक्षीस आहे?
अरे अरे अरे, तुम्ही बघितलंच नाही का?
अरे माहितीच नाही काय तर काय.
अरे तुम्ही गावात राहता का कुठे राहता विचारा.
अरे तू जेवढा फिरतोस तेवढा आम्ही फिरतो.
अरे फिरण्याचा विषय नाही.
मग काय तर?
कार्यक्रम कार्यक्रम कसा आहे म्हणजे नेमका?
काय नेमका कार्यक्रम? नियोजन आम्हाला नाही त्याचं माहिती.
तुला नियोजन माहित नाही?
नाही ना.
अरे ही राज्यस्तरीय कार्यक्रम आहे तर.
काय म्हणतो?
अरे जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय तुम्हाला कळतंय का?
हा हा हा.
जिल्ह्याच्या वरती स्तरीय म्हणजे राज्यस्तरीय कार्यक्रम आहे इथं.
हा, हा, हा.
आणि हा कार्यक्रम करण्यासाठी अरे लहान लेकराला आता सुद्धा आपण सांगायचं.
हा. हा.
आणि लहान लेकराची कला म्हणजे कशी असते तुला तर माहिती ना.
हो, लहान लेकरं चांगली.
अरे हसून खेळून नाही ना.
हो, हो, हो.
आणि ही गावामध्ये सगळ्यात प्रथमतः अगोदर आहे कार्यक्रम.
हो राव.
त्याच्यामुळे आपण होता होईन तेवढं जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे, अशी प्रतिसाद करायचा आपल्याला.
हा. नाही नाही, करून राव.
हा?
हो, करू.
तर काय झालेलं तुम्हाला सांगायचं म्हणजे
हा.
हा.
ती मी माहिती वाचली, त्याची सविस्तर माहिती वाचली.
हम्म, हम्म, हम्म.
तर ती काय म्हणते माहिती सुद्धा, लहान गट आणि समूह गट म्हणजे एक जणाला जर डान्स करायचा असेल, अगर काही नृत्य करायचं असेल, त्याला 201 रुपये ठेवलेली फीस.
हा. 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 फीस हा.
प्रवेश फीस.
बर, आणि बक्षीस?
आणि जर तुमचा समजा ग्रुप असेल तर ग्रुपसाठी 301 रुपये ठेवलेली.
हा. हा, फीस.
फीस ठेवलेली.
बर.
आणि या लहान गटाला सुद्धा तुला सांगायचं म्हणजे लहान गटाला तीन बक्षीस आहे, प्रथम, द्वितीय आणि तृतीय.
हम्म. हम्म, हम्म.
आणि जर तुमचा समजा समूह गट असेल, समजा ग्रुप ग्रुप असेल, त्याला सुद्धा तीन बक्षीस ठेवलेली
हा. हो, ग्रुप.
त्याला पण बी.
त्याला सुद्धा तीन बक्षीस आहेत.
बर.
हा, तर ही झालं समजा 1 ते 15 वयोगटासाठी.
हो.
आणि दुसरं एक 15 वर्षापासून 35 वर्ष जर तुम्हाला समजा स्पेशल एकट्याचा समजा डान्स करायचा असेल
हा.
हा.
तर तुम्हाला सुद्धा फीस 201 रुपया वैयक्तिक साठी बरं का.
वैयक्तिक.
आणि जर तुमचा समूह असेल, अगर ग्रुप असेल तर त्याला सुद्धा 301 रुपये ठेवले ग्रुपला.
ग्रुप असेल.
बर बर बर
हा, आणि त्या त्या ग्रुपमध्ये सुद्धा प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन क्रमांक काढणार इथं.
असं आहे का?
हा, आणि जे सुद्धा आपल्या इथले नाहीत, लातूर, धाराशिव आणि बीड असे ह्या तीन ठिकाणचे इथं.
लातूर, धाराशिव, बीड.
पण पहिलं बक्षीस कितीच आहे?
हा, पहिलं बक्षीस आहे ना, आता लहान लेकराचं तर समजा वैयक्तिक असेल त्याचं, समजा एखादं लहान लेकरू असेल तर त्याचं प्रथम बक्षीस आहे 4000 रुपये, द्वितीय आहे 3000 रुपये आणि तृतीय बक्षीस आहे 2000 रुपये.
आणि मोठ्या गटातलं?
आणि जर तुमचा समूह गट असेल तर त्याला सुद्धा बक्षीस ठेवलेले आहे. पहिलं 7000 रुपये, दुसरं 5000 रुपये आणि तिसरं जे आहे ते 3000 रुपये.
हा हा हा
समजा आता ही स्वतःचा समजा एक जण जर समजा नाचणार असेल, अगर नृत्य करणार असेल सेपरेट, तर त्याला सुद्धा बक्षीस आहे.
सेपरेट.
त्याला आहे 11,000 रुपये पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस आहे 7000 रुपये आणि तिसरं बक्षीस आहे 5000 रुपये.
पहिलं बक्षीस.
चांगलं आहे ना राव.
चांगलं आहे ना मग.
आणि जर तुमचा ग्रुप असेल तर ग्रुपसाठी सुद्धा वेगळे ठेवलेले.
ग्रुप साठी कोणचं आहे?
ग्रुपसाठी आहे पहिलं बक्षीस 15,000 रुपये आणि दुसरं बक्षीस आहे 11,000 आणि तिसरं बक्षीस आहे 7000 रुपये.
15,000 रुपये.
वा वा वा, चांगलं आहे ना राव.
अरे सादरीकरण बी करा आणि तुम्ही बक्षीस बी घेऊन जा ना.
हो. हो.
काय अडचण काय आहे तुम्हाला त्याच्यामध्ये?
आपण बी सहभाग होऊ ना.
आपण घेऊ राव.
अरे सहभाग घेऊ नाही, आपण सुद्धा तयारी करू.
हो, तयारी करू.
अरे एक तर मग आपल्या इथं कार्यक्रम नाही, या वर्षी असा उत्कृष्ट कार्यक्रम व्हायला लागले म्हणजे जास्त नाही ना.
हो. नाही, नाही, होणार राव.
आणि सपोर्ट करू आणि आपण सुद्धा त्या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ.
करू समजा मिळून.
घेऊ ना, घेऊ ना.
बरोबर आहे?
हो.
चलायचं का मग?
चला, चला.
चला.